मांडेदुर्ग येथे गणेश चतुर्थीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. मांडेदुर्ग येथे गणेश चतुर्थीच्या निमित्ताने प्रथमच हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या ऐतिहासिक प्रसंगाने चंदगड तालुक्यातील महिलांसाठी एक आनंददायी आणि अस्मरणीय अनुभव दिला. हा कार्यक्रम प्रामुख्याने महिला सक्षमीकरणासाठी आणि समाजातील एकतेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरला. कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यात बोलताना सौ मनीषाताई खोराटे यांनी उपस्थित महिलांना स्वावलंबी बनण्यासाठी प्रोत्साहन दिले. त्यांनी सांगितले की बचत गटामधून निर्माण झालेल्या वस्तूंसाठी शाश्वत अशी बाजारपेठ निर्माण करण्याची ग्वाही त्यांनी दिली. या पद्धतीने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी एक मंच उपलब्ध होईल. याशिवाय भविष्यात चंदगड तालुक्यात एक सुसज्ज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि उच्च दर्जाचे कॉलेज स्थापना करण्याच्या उद्दिष्टाच्या दिशेने ते कार्यरत राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सौ खोराटे यांनी उपस्थित महिलांना आवाहन केले की त्यांनी मानसिंग खोराटे साहेबांचे हात बळकट करून तालुक्यातील शाश्वत विकास साधण्यासाठी प्रयत्नशील राहावे. त्यांच्या या प्रेरणादायी भाषणामुळे महिलांमध्ये एक उत्साह आणि प्रेरणा निर्माण झाली. हळदी कुंकूच्या या कार्यक्रमामुळे मांडेदुर्गच्या सामाजिक एकतेला वाव मिळाला आणि महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल पुढे टाकण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी योजनेमुळे आणि महिलांच्या सामूहिक सहभागामुळे मांडेदुर्गच्या समाजात एक नवीन ऊर्जा आणि एकजूट आणण्याचं कार्य यशस्वीपणे पूर्ण झाले आहे.